नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही कावेरी जी आहे ती एका या मंदिरातील व्यक्तीला बोलते की तुमच्या मोबाईलमध्ये जो काही व्हिडिओ प्ले मगाशी केलेला होता तेवढा प्लीज देता का, त्यामुळे आमच्या आई पूर्णपणे निर्दोष आहे हे सिद्ध व्हायला मदत होईल असंही कावेरी या मॅडमला बोलत असते. तेव्हा त्या मॅडम बोलतात की तू कावेरी धर्माधिकारी आहे मला माहीत आहे, तू जर नसतीस तर त्या मॅडमला मी नक्कीच मदत केली असती असंही मॅडम जी आहे ती कावेरीला बोलत असते. तर कावेरी बोलते की मी काय केलं, अहो मी तर तुम्हाला ओळखत पण नाही आहे, त्यामुळे माझ्या मुलीचं आयुष्य बदलत चाललेलं आहे असंही मॅडम जी आहे ती कावेरीला बोलते. त्यावर आता कावेरी बोलते की म्हणजे नेमकं काय बोलता तुम्ही, माझ्यामुळे कसं बदलले आयुष्य, मी काय केलं असं पण ही कावेरी जी आहे ती ह्या मॅडमला बोलत असते. त्यावेळेस इकडे मॅडम बोलतात की मी आणि सुलक्षणा खूप घट्ट मैत्रिणी होतो आणि आमचं जे काही मैत्रिणीचं रूपांतर आहे ते आम्ही नात्यामध्ये रूपांतर करायचं ठरवलं होतं. माझी मोठी मुलगी साधना आणि उदयचं दोघांचं लग्न लावून द्यायचं ठरवलं होतं, परंतु उदयने माझ्या मुलीला नाकारलं आणि तुझ्याशी लग्न केलं. माझी साधना जी आहे ती तो आघात सहन नाही करू शकली आणि तिने तिचं आयुष्य जे आहे ते संपवून टाकलं असं पण ही मॅडम जी आहे ती कावेरीला बोलत असते. तेव्हा कावेरी खूप टेन्शनमध्ये येते. मी माझ्या मुलीच्या मारेकऱ्यांना मी कधीच माफ करू शकणार नाही असंही मॅडम जी आहे ती कावेरीला बोलत असते. तेव्हा कावेरी खूप टेन्शनमध्ये येते. आता या मॅडमसमोर हात जोडते आणि बोलते की मी तुमचं दुःख समजू शकते मॅडम. त्यावेळेस या मॅडम बोलतात की हे बघ, माझी जी काही मुलगी गेलेली आहे ते दुःख मी नाही विसरू शकत, शेवटी ती माझी पोटची मुलगी होती. तेव्हा कावेरी बोलते की उदयच्या वतीने मी तुमची माफी मागते मॅडम, परंतु प्लीज तुम्ही असं काही करू नका. त्यानंतर इकडे कावेरी बोलते की अहो प्लीज तुम्ही असं काही करू नका, मला मदत करा, तुमची मैत्रीण जी आहे ती मोडून पडेल, तुम्ही जे बोलताल ते मी ऐकायला तयार आहे असं कावेरी जेव्हा ह्या मॅडमला बोलते तेव्हा ही मॅडम जी आहे ती आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि बोलते की तुझं जर सासूवर एवढं प्रेम आहे तर मी तुला मदत करू शकते, परंतु त्यासाठी एक अट असेल माझी. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की ठीक आहे, मला अट मान्य आहे. त्यावेळेस इकडे ह्या आपल्या सुलक्षणाची जी मैत्रीण असते ती बोलते की बरं थांब, मी तुला सांगते माझी अट काय आहे ती. त्यानंतर ही कावेरी त्यांच्यासमोर हात जोडते आणि बोलते की मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु माझ्या सासूबाईंना तुम्ही माफ करा. तर दुसरीकडे हा जो काही यश आहे तो सनीला कॉल करतो आणि सनीला व्हिडिओ कॉल करत असतो. तो इतका काही खुश असतो, तो बोलतो की आता माझे सर्व प्रॉब्लेम जे आहे ते क्लिअर झालेले आहे आणि मी त्यामुळे खूप खुश आहे असं पण इकडे हा यश जो आहे तो सनीला व्हिडिओ कॉलवर बोलत असतो आणि मी आता आईला जाऊन सांगणार आहे की मला कावेरी खूप आवडते. तेव्हा सनी बोलतो की अरे कावेरीच्या मनात काय आहे हे तुला माहीत आहे का? तेव्हा आता यश थोडासा कन्फ्यूज होतो, कारण यशला माहीत नसतं की खरोखर कावेरीच्या मनात काय आहे हे आपल्याला माहीत नाही आहे. त्यावेळेस इकडे यश या सनीला बोलतो की खरोखर कावेरीच्या मनात काय आहे हे मला पण माहीत नाही आहे असं पण इकडे हा यश जो आहे तो सनीला बोलत असतो आणि दोघे फोनवर बोलत असतात. तो खूपच खुश असतो, सनी पण खूप खुश असतो. त्यावर आता यश बोलतो की मी अगोदर कावेरीशी बोलून घेतो आणि मग आईशी बोलतो, असं यश आता सनीला फोनवर बोलतो आणि फोन ठेवून देतो. दुसरीकडे सुलक्षणा जी आहे ती इकडे मंदिरात असते. तिच्यावर हार चोरल्याचा जो काही आरोप आलेला असतो त्यामुळे आजूबाजूला ज्या काही बायका असतात त्या खूप एकमेकींशी कुजबूज करू लागतात आणि एकमेकींशी बोलू लागतात. आता कावेरी पुन्हा आपली तिथे येते. त्यावेळेस इकडे ह्या बायका बोलतात की काय गं, पुरावा मिळाला की नाही? त्यावेळेस इकडे ही आपली सुलक्षणाची मैत्रीण असते ती बोलते की हो, पुरावा आहे. ह्या पालखी सोहळ्याचं रेकॉर्डिंग मी करत होते, यामध्ये ह्या आपल्या सुलक्षणा मॅडम ज्या आहेत त्या निर्दोष असल्याचा पुरावा ह्या मोबाईलमध्ये आहे. असं पण ही सुलक्षणाची मैत्रीण जी आहे ती सर्व त्या मंदिरातील बायकांना दाखवत असते आणि मोबाईलमधील तो पुरावासुद्धा दाखवत असते. आता सुलक्षणाला हा पुरावा बघून खूप आधार येतो, कारण तिने चोरी केलेलीच नव्हती, हा मुद्दामून कोणीतरी तिच्या पिशवीमध्ये हार टाकला होता, हे सुद्धा सर्व सत्य आता सर्वांसमोर आलेलं असतं. तेव्हा सुलक्षणा लगेच देवी मातेचा हात जोडून दर्शन घेते आणि ह्या बायका बोलू लागतात की मग हा हार कुणी यांच्या पिशवीत टाकला, असं ह्या बायका जेव्हा बोलू लागतात तेव्हा आता इकडे सुलक्षणा या आपल्या मैत्रिणीसमोर जाऊन उभी राहते आणि बोलते की तू हे कुणाच्या सांगण्यावरून केलं? तेव्हा मात्र ही मैत्रीण जी आहे ती बोलते की तुझ्या सुनबाईने माझ्याकडून वचन घेतलेलं आहे, तू तिलाच विचार. आता इकडे ही आपली सुलक्षणा जी आहे ती कावेरीकडे बघते आणि विचार करू लागते. आता कावेरीसुद्धा या सुलक्षणाकडे बघते. आता मित्रांनो बघा इथे आता या सुलक्षणाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ही मैत्रीण जी आहे ती बोलते की काय झालं? त्यावर कावेरी काहीच बोलायला तयार नसते. तेवढ्यामध्ये ह्या मॅडम बोलतात की अहो, ह्या तुमच्या सुनबाईने आत्ता वचन घेतलेलं आहे आणि काय गं कावेरी, अगं कावेरी तू माझ्या पायावर नाक घासणार होती, काय झालं बरं त्याचं? तू तर आत्ता इतक्याची इतक्यात बदलली का? असं ही मैत्रीण जी आहे ती आता जेव्हा कावेरीला बोलत असते तेव्हा कावेरी हळूहळू या मैत्रिणीच्या समोर जाऊ लागते. विद्यावहिनी बोलतात की वहिनी तुम्ही काय करायला निघाल्यात हे? तेव्हा कावेरी आता या विद्यावहिनीकडे बघते आणि त्या मैत्रिणीकडे सुद्धा बघते. त्यावेळेस इकडे विद्या जी आहे ती आपल्या कावेरीकडे बघते आणि कावेरी जी आहे कावेरी आता या मैत्रिणीच्या पायावर नाक घासून माफी मागू लागते आणि ती आपला पाय जो आहे तो कावेरीसमोर करते आणि विद्या तर तोंडाला हात लावते आणि सुलक्षणा जी आहे ती सुद्धा आता या कावेरीकडे बघते. ही मैत्रीण बोलते की असं जर आज झालं ना तर आज माझ्या मुलीच्या आत्म्याला शांती मिळेल आणि न्यायही मिळेल, असंही मैत्रीण जी आहे ती सुलक्षणासमोर बघत असते आणि बोलत असते. तेवढ्यामध्ये कावेरी जी आहे ती त्या मैत्रिणीच्या पायावर डोकं ठेवणार, तेवढ्यामध्ये तिथे यश येतो आणि यश जो आहे तो लगेच मध्ये हात घालतो आणि त्या मैत्रिणीच्या पायावर हात ठेवतो. आता ही कावेरी जी आहे ती हळूच डोळे उघडून बघते तर यशचा हात जो आहे तो मध्ये असतो. आता कावेरी यशकडे बघत राहते. तिकडे यश लगेच कावेरीला बोलतो की तुम्हाला यांच्या पायावर नाक घासायची काहीच गरज नाही आहे. तेवढ्यामध्ये विद्यावहिनी ज्या आहेत त्या लगेच आपल्या ह्या कावेरीला उठवतात. तर दुसरीकडे यश जो आहे तो कावेरीला बोलतो की यामध्ये तुमची काहीच चूक नाही. तेवढ्यामध्ये ही सुलक्षणाची मैत्रीण जी आहे ती यशला बोलते की परंतु मला ह्या मुलीने वचन दिलेलं आहे. तेवढ्यामध्ये एक दुसरी मुलगी जी आहे ती तिथे येते आणि ती बोलते की याची काहीच गरज नाही आहे. तेवढ्यात आता इकडे सर्वजण तिच्याकडे बघतात. आता कावेरीसुद्धा त्या मुलीकडे बघते. आता ही मुलगी जी आहे ती बोलते की जे काही घडलेलं आहे त्यांच्या वतीने मी आईची माफी मागते आणि माझं नाव आहे अमृता, मी आहे यांची मुलगी. असं जेव्हा ही अमृता जी आहे ती आपल्या ह्या सर्वांसमोर सांगत असते तेव्हा कावेरीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा अमृता आता कावेरीला बोलते की तू उदय जिजूंना निवडलं होतं तीच कावेरी ना तू. तेव्हा मात्र आता ही अमृताची आई जी आहे ती अमृतासमोर येते आणि बोलते की अमृता तू इथे कशाला आलीस? त्या मुलीने माझ्याकडून वचन घेतलेलं आहे, ते तिला पूर्ण करायचं आहे. तेवढ्यामध्ये अमृता आपल्या आईला बोलते की आई जे झालं ते झालेलं आहे, यामध्ये त्यांची काहीच चूक नाही आहे आणि ह्या कावेरीची तर यामध्ये काहीच चूक नाही आहे, असंही अमृता जी आहे ती आता आपल्या आईला बोलत असते आणि ती बोलते की हे बघ, आपल्या ताईच्या आत्म्याला शांती मिळणार नाही आहे यांनी माफी मागितली तरी, जे काही घडलेलं आहे ते सर्व विसरून जा, यामध्ये यांची काही चूक नाही आहे. उदय जिजूंनी जे काही केलेलं आहे त्यांची शिक्षा जी आहे तू यांना का देतेस, हे योग्य नाही आई, असंही अमृता जी आहे ती ह्या आपल्या बोलत असते. तर यश आता ह्या मावशीला बोलतो की मावशी अगं ही मुलगी जी बोलते ना ती अगदी बरोबर बोलते, अमृता बोलते ती बरोबर बोलते. सुलक्षणा जी आहे ती माधवीला बोलते की माधवी तू घरी येणार नाहीस का, अगं झालं गेलं विसरून जा, असं पण ही सुलक्षणा ही माधवीला बोलते. तुझी पुन्हा माफी मागते परंतु घरी चल ना, असं सुलक्षणा ही माधवीला बोलत असते. तेव्हा यश जो आहे तो सुद्धा या माधवीला मावशी चल ना घरी असं म्हणत असतो. तेव्हा माधवी यशकडे बघते आणि अमृताजवळ उभी असते. त्यानंतर सुलक्षणा आणि माधवी एकमेकींकडे बघतात, परंतु माधवी लगेच आपला हात जो सुलक्षणा हातात असते तो लगेच सोडून घेते आणि अमृताला बोलते की अमृता चल घरी, आपल्याला उशीर होतोय, असं पण ही माधवी अमृताला बोलत असते आणि लगेच तिथून जाते. तरी पण सुलक्षणा ही माधवीला माधवी माधवी असा आवाज देत असते, परंतु माधवी काही थांबायला तयार नसते. सुलक्षणाच्या मनाला खूप वाईट वाटतं. यश जो आहे तो आपल्या आईच्या खांद्यावर हात ठेवतो आणि बोलतो की आई जाऊ दे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुलक्षणा जी आहे ती इकडे मंदिरातून घरी आलेली असते आणि तिला खूप रडू येत असतं, तिला खूप वाईट वाटत असतं, तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. इकडे यश जो आहे तो आता ह्या आपल्या आईकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये इकडे ही सुलक्षणा घरात येते आणि बोलते की चला पटकन आपल्याला आरती करायची आहे. त्यावेळेस इकडे यश जो आहे तो सुद्धा बोलतो की चला आरती करून घेऊयात. पौर्णिमा काकू आणि यामिनी तिथे येते. त्यावेळेस सुलक्षणा बोलते की चला नैवेद्य पण पटकन घेऊन या, चला घरातील पटापट सर्वजण इकडे या, आपल्याला आरती सुरू करायची, असं सुलक्षणा जेव्हा सर्वांना बोलत असते तेव्हा मात्र कावेरी तिथे येते आणि कावेरी या सुलक्षणाला बोलते की थांबा मा, तेव्हा आता ही सुलक्षणा काही थांबायला तयार नसते. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा बोलते की नाही नाही, आरतीच करायची. तर कावेरी बोलते की अहो असं काय करता, आपल्याकडे कोण आलंय बघा ना. आता सर्वजण बघू लागतात की नेमकं कोण आलं ह्या आपल्या कावेरीबरोबर. तर सुलक्षणा लगेच उठते आणि कावेरीच्या समोर जाऊ लागते. माधवी आणि ही अमृता दोघी इकडे ह्या सुलक्षणाच्या घराबाहेर आलेल्या असतात आणि यांना आपल्या कावेरीने आणलेलं असतं. आता माधवीच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं आणि ही जी काही अमृता आहे ती सुद्धा तिथे दरवाजात आलेली आपल्या या सुलक्षणाला दिसते. आणि सुलक्षणा जी आहे ती आता माधवीकडे बघते. सुलक्षणाच्या डोळ्यातूनही पाणी येतं आणि माधवीच्याही डोळ्यातून पाणी येतं आणि इकडे कावेरी पण जवळ उभी असते. त्यावर यमुना आणि ही आपली सुलक्षणा एकमेकीकडे बघतात. आता ही विद्यावहिनी पण खूप खुश होते आणि हा आपला यश पण खूप खुश होतो आणि सर्वजण आता खूपच खुश झालेले असतात, कारण या माधवीने सुलक्षणाला माफ केलेलं असतं आणि माधवी पण खूप खुश झालेली असते, कावेरी पण खूप खुश असते, यश पण त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असतो. आणि हे सर्व बघून यामिनी आणि पौर्णिमा काकू यांना खूप मोठा धक्का बसतो. सुलक्षणा ही माधवीला बोलते की मी देवी मातेसमोर नेहमी प्रार्थना करायचे की माझी हरवलेली मैत्रीण मला पुन्हा लवकर भेटू दे आणि लवकर ती माझ्याकडे येऊ दे. आज देवी मातेने माझी इच्छा पूर्ण केली असं पण सुलक्षणा ही बोलत असते आणि सुलक्षणा लगेच माधवीला घट्ट मिठी मारते. तेव्हा कावेरी आणि अमृता, यश, विद्यावहिनी सर्वजण खूपच खुश होतात. पौर्णिमा काकू आणि यामिनी ह्या दोघीजणी खूप रागाने बघत राहतात. तर कावेरी जी आहे ती आता देवाला बोलते की देवा तुझे खूप खूप आभार, माधवी मावशी पुन्हा आल्यामुळे आईंच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो कायम असाच राहू दे असं पण इकडे ही आपली कावेरी जी आहे ती देवी मातेसमोर बोलत असते. तेव्हा यश बोलतो की मा हे कुणामुळे शक्य झालंय त्यांचे पण आपण आभार मानूयात. तेव्हा सर्वजण आता कावेरीकडे बघतात. अमृता जवळ उभी असते तेव्हा आता सर्वजण पुन्हा कावेरीचे आभार मानू लागतात. तर कावेरी बोलते की ह्या अमृतामुळेच आज ह्या मावशींनी समजून घेतलेलं आहे आणि खरोखर अमृताने नसतं समजावलं तर खरोखर ह्या पुन्हा आपल्या घरी आल्याच नसत्या असं पण इकडे ही कावेरी आता ह्या अमृताचे आभार मानते. कावेरीनेच ह्या आपल्या माधवीला आणि सुलक्षणाला पुन्हा एकत्र आणलेलं असतं आणि हे सर्व अमृताने आता सर्वांना सांगितलेलं असतं. अमृताने सुद्धा ह्या माधवीची खूप समजूत काढलेली असते आणि त्यामुळे ही माधवीची आई ती आपल्या ह्या सुलक्षणाच्या घरी यायला तयार झालेली असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.